आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना, त्याचा मान सन्मान करायला. मी उगीच मराठी मुलगी नाहीये, हे झालेले माझ्यावर माझ्या आई वडिलांनी केलेले पवार कुटुंबाचे संस्कार आहेत. आज त्याचा कोणीतरी गैरफायदा घेतं. अरे यांचे संस्कार, हो आमचे संस्कार चांगले. आमची आजी एक कर्तृत्ववान महिला होती, कधी कुणाला उलट बोलली नाही. दोन हजार चौदा मध्ये आमच्या घराच्या बाहेर येऊन देवेंद्र फडणवीस म्हणत होते, पहिल्या कॅबिनेटमध्ये धनगर समाजाला आरक्षण देऊ. मी साहेबांना विचारलं होतं, दादालाही विचारलं होतं, दादाही उपमुख्यमंत्री होते, की दादा जर देवेंद्र फडणवीस करू शकतात तर आपण का नाही करू शकत. मी साहेबांना विचारलं होतं, साहेबांनी मला कॉन्स्टिट्यूशन, तेव्हा माझं आरक्षण, कारण का मी जात धर्म बाबतीत ह्याच्यासाठी मी राजकारणात आलेच नाही. अहो मी उच्च शिक्षित आहे, मी कुठल्याही हिंजवडीच्या कंपनीत जर गेले असते ना, आतापर्यंत सीईओ झाले असते. सोमवार ते शुक्रवार केलं असतं, शनिवार रविवार नवऱ्याबरोबर लोणावळ्याला गेले असते. I am qualified for the job. पण मी राजकारणात कशासाठी आले आणि राजकारणात येऊन मी मागितलं काय पक्षाकडे? मी पक्षाकडे फक्त एक लोकसभेचं तिकीट मागितलं, बाकी माझ मी पक्षाकडे कधीही काही मागितलेलं नाही. त्यांनी सांगावं आणि तुम्ही सांगा. कधी कॉन्ट्रॅक्टच्या भानगडी नाही ना बदली, ना पी एस आयची बदली. देशमुख साहेब बसले तिकडे, विचार अडीच वर्ष होते होम मिनिस्टर. मी कुणाच्याही बदल्या बदल्यांच्या पण भानगडीत पडले नाही, काही नाही. तुम्ही सगळे म्हणाल तशी पूर्व दिशा, त्याच्यावरही लोक टीका करतात. आता त्यांनी त्यांना महत्व दिलं. अहो महत्व दिलंय माझ्यावर झालेले संस्कार आहेत. आपल्या घरातला कर्ता पुरुष जो असतो ना, त्याचा मान सन्मान करायला. मी उगीच मराठी मुलगी नाहीये, हे झालेले माझ्यावर माझ्या आई वडिलांनी केलेले पवार कुटुंबाचे संस्कार आहेत. आज त्याचा कोणीतरी गैरफायदा घेतं. अरे यांचे संस्कार, हो आमचे संस्कार चांगले. आमची आजी एक कर्तृत्ववान महिला होती, कधी कुणाला उलट बोलली नाही. स्वतःच्या कर्तृत्वावर एक महिला असली तरी स्वतःच्या पायावर उभी राहिली. आणि त्या काळात तिचा कोण काका मामा वडील इलेक्शन लढलेला नव्हता. स्वतःच्या कर्तृत्वावर आमच्या शारदाबाई पवार निवडून गेल्या. आमच्या वडिलांसारखं, दादाचं आणि माझं वेगळं आहे, आम्हाला सॉफ्ट लँडिंग होतं, दादाला पण आणि मला पण. साहेबांचा कोण काका मामा नव्हता. अडतीसाव्या वर्षी मुख्यमंत्री झाले ना, ते स्वतःच्या हिमतीवर झाले, बारामतीकरांचा आणि पुणे जिल्ह्याचा आणि महाराष्ट्राची आन बान शेली. त्यामुळे आता बोलायला खूप सोपं असतं, पण मी राजकारणात कशासाठी आले? मी राजकारणात तुमच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी आले. मला असं वाटलं की मी लोकसभेत जावं, लोकसभेत जाऊन पॉलिसी लेवलला काम करावं. आज जे जमीन कायद्याचा अधिकरणचा कायदा आहे ना, त्या कमिटीमध्ये मी होते. आमच्या कमिटीने प्रस्ताव दिला आणि त्यानंतर आम्ही दुप्पट घ्या, त्या कमिटीचा रिपोर्ट आदरणीय पवार साहेबांकडे गेला आणि आज एक रुपयाची जमीन जर कुणाला विकत घ्यायची असेल तर त्याला चार पट पैसे द्यायचा निर्णय आम्ही दुप्पट केला होता. तो आदरणीय पवार साहेबांनी चार पट करायचा निर्णय हा त्यांनी घेतलेला आहे. ती कमिटीची सगळी जी पॉलिसी होती ना, त्याच्यात मी, संदीप दीक्षित, आम्ही अनेक लोक होतो. अनेक असे कार्यक्रम आम्ही दिल्लीत बसून करतो. इथे फौजियाताई आहेत, वंदनाताई आहेत, हाय परफॉर्मिंग. मग काल मला वाटतं जितेंद्र आव्हाड तुम्ही म्हणला की ही सगळी बक्षिसं आम्हालाच कशी मिळतात? आम्हाला बक्षिसं मिळतात कारण का आम्ही पार्लमेंटमध्ये बसतो, आम्ही निवडून जातो तेव्हा मॉर्निंग टू इव्हनिंग आम्ही तिथेच असतो, त्यांची पण भाषणं ऐकतो आम्ही. आम्ही फक्त त्यांच्यावर टीका करायला जात नाही. आम्ही काय करणार आहे सांगतात. मला चिडवतात भारतीय जनता पक्ष, सॉरी भ्रष्ट जुमला पार्टी. आता तुम्ही म्हणाल भ्रष्ट जुमला पार्टी कशाला? दोन हजार चौदा मध्ये मला आठवतंय आर आर आबा हयात होते तेव्हा दोन हजार चौदाच्या इलेक्शनमध्ये आपण गाडीतून गेलो ना की लोक असं नजरेने बघायचे, कारण का लोकांना असं वाटायचं आपण भ्रष्ट आहोत आणि ह्यांना हद्द पार करा, आणि त्याच्यावर भारतीय जनता पक्ष निवडून आली आपण भ्रष्टाचारी म्हणून. आज माझा आरोप आहे त्याच भ्र-, भ्रष्ट जुमला पार्टीला, ती भारतीय जनता पक्ष होता ना खाऊंगा ना खाने दूंगा, आज मैं भी खाऊंगा और तुमको पेट भर खाने दूंगा अगर तुम भ्रष्ट जुमला पार्टी में हो तो. त्यामुळे आज भ्रष्टाचाराबद्दल ते काहीच बोलू शकत नाही.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.